जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन मधुभाऊ मोटे, वेळ कमी असल्यामुळे सर्वांची नावं घेत नाही, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, आज शेतातले कामाचे दिवस असताना सुद्धा, दुपारचे बारा वाजले असताना सुद्धा आपण गावातील सर्व मंडळी या ठिकाणी आमच्यासाठी वाट बघत बसली, त्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक आभार मानतो. दुसरा आभार मानण्याची गोष्ट म्हणजे झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपण भरघोस मतदान दिल्याबद्दल देखील तुमच्या गावकऱ्याचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी चिकाटीने काम केल्यामुळं आपला हा विजय होऊ शकला. आणि भविष्यात सुद्धा आबांनी सांगितलं की पवार साहेब असतील, ठाकरे साहेब असतील, राहुलजी गांधी असतील, हे जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाच्या मागं आपल्या सर्वांना खंबीरपणे उभं राहायचंय. आपल्याला या ठिकाणी बाहेरचं आलेलं पार्सल या ठिकाणी घालवायचंय. त्यामुळं ह्या पक्षाच्या जो काही आपले ज्येष्ठ नेते निर्णय घेतील त्या पद्धतीनं आपण भविष्यामध्ये काम करणार आहोत, हे सुरुवातीला मी या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. मागच्या पंधरा वर्षामध्ये आपण आपलं सरकार असताना सगळ्यात महत्त्वाचं काम केलं म्हणजे पाण्याचं. आपल्या तालुक्यामध्ये हातोल्याचा तलाव असेल, येसवंडीचा तलाव असेल, इसरूपचा तलाव असेल, कडकनाथवाडीचा तलाव असेल, दुधाळवाडीचा तलाव असेल, ही सर्व कामं भूमिपूजनापासून ते जलपूजनापर्यंत सर्व कामं केलेली आहेत आणि त्याच्यात पाणी साठा देखील उपलब्ध झाला. आज त्या पाण्याचा फायदा तुम्हाला मिळतोय. पुढच्या पन्नास वर्षामध्ये सुद्धा ह्या पाण्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. असं शाश्वत काम आपण या ठिकाणी केलं. दुसरीकडे काय केलं विरोधकांनी, स्वतःला काहीतरी काय शिवजल क्रांतीचे प्रणेते म्हणून काही लोक स्वतःच विशेषण लावून घेतात. एखाद्या गावामध्ये पाच सहा किलोमीटरची नदी नाला असतो, त्यातलं दोन चार किलोमीटर नदी नाला उकरायचा पोकलेंनी, पुढच्या वर्षी ती गाळाने भरते, त्या पाण्याचा कसलाही फायदा त्या गावकऱ्याला होत नाही. परंतु आपण जी तलावं केली आहे त्या पुढच्या पन्नास वर्षामध्ये सुद्धा त्या पाण्याचा साठा लोकांना होणार आहे. हा आपल्यातला आणि त्यांच्यातला कामाचा फरक आहे, पण ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे.
तेहतीस केवी आपण आपल्या मतदारसंघामध्ये पारडी फाट्याला केलं, निंगी पिंपळगावला केलं, येसवंडीला केलं आणि त्यातून लाईट लोकांना दिली. परंतु ह्या साडेचार वर्षामध्ये एकही नवीन तेहतीस केवी आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही, आजपर्यंत झालेलं नाही. ही जबाबदारी सांगतोय. मग आपल्या शेतकऱ्यांना लाईट कशी मिळणार याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, राहुल गांधी यांच्याबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालंय. आपण जर बघितलं, पवार साहेब असतील, कैलासवासी बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, हे पक्षाच्या पलीकडं ह्या लोकांना मानणारा आपल्या महाराष्ट्रामध्ये वर्ग आहे. ह्यांना पक्षाचं बंधन नाही, हे मास लीडर होते आणि त्यांच्याबद्दल आदर आणि आस्था, प्रेम आपल्या प्रत्येकाला असणं हे वेगळं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सांगायचं गरज नाही. आपल्या पक्षाच्या नेत्याबद्दल तर आपलं त्या ठिकाणी आपण त्यांना मानतोच, परंतु ही काही माणसं जी महाराष्ट्राला एक वेगळा विकासाचा दृष्टिकोन ज्यांनी दाखवला त्यांच्याबद्दल सुद्धा आपण या ठिकाणी आदर व्यक्त करणं गरजेचं आहे. आपल्या गावातील काही दिवसापूर्वी आपला जवळचा आणि जीवाभावाचा कार्यकर्ता या ठिकाणी आपल्यातून पांडू घुले हे निघून गेले काही आजाराच्या निमित्तानं, त्यांच्याबद्दल देखील आदरांजली मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपण ह्या जे आज वातावरण मतदारसंघामध्ये चालू आहे, त्यांनी पाच वर्षामध्ये एक तलाव केला नाही, एक तेहतीस केवी केलं नाही, एक मोठी बिल्डिंग उभा केली नाही. आपण केलेलं मी हिता अधिकाराने सांगतो, कोर्टाची परांड्याची बिल्डिंग केली, भूमची केली, वाशीची केली, सेंट्रल बिल्डिंग भूमला केलं, वाशीला केलं. जी वाशीच्या भागामध्ये, बाहेरच्या भागामध्ये जेवढ्या इमारती उभ्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या आपल्या काळामध्ये झालेल्या आहेत. ह्यांच्या पाच वर्षाच्या काळामध्ये ह्यांनी कोणती इमारत उभा केली ह्यांनी दाखवावी आपल्याला. आरोग्य खात्याच्या माध्यमातून महिन्याला एक दवाखाना डिक्लेअर करते ती. तुम्ही ऐकलं असेल, ही दवाखाना एवढ्या खाट्याचा तेवढ्या खाट्याचा, परंतु पाच वर्ष झालं आपल्या काळामध्ये जी आपण दवाखाने केलते आपल्या तात्याच्या काळामध्ये तीच दवाखाने आज चालू आहेत. आपण आजारी पडलो तर कुठं जातो, कोणत्या दवाखान्यात जातो, जुन्यात जातो का? काहींनी नवीन कुठला केलाय? मग ह्यांनी फक्त भूलथापा तुम्हाला देण्याचं काम करते. एकही नवीन इमारत ह्यांनी नवीन दवाखाना उभा केलेला नाही. असला तर दाखवावं त्यांनी, तिथं जाऊन का आपण घेत नाही उपचार? दवाखानाच झाला नाही, आमदार झाल्यावर तीन वर्ष ही मतदारसंघातच नाही आले तर गावाचा विकास कसा होईल? मी या ठिकाणी मला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून हे आमदार मुंबईला जाऊन पुण्याला जाऊन रुसून बसले. म्हणाले मंत्रीपद नाही मग कशाला करायचंय काम? मंत्रीपद मिळाल्यानंतर काहीतरी सुरू करायचा प्रयत्न केला, परंतु आता आमदारकी संपत आली. आता आठ वर्षापासून ते आपल्याला या ठिकाणी सत्तेत आहेत, परंतु त्यांनी काय विकास केला याच्याबद्दल आपण विचार करण्याची गरज आहे. आणि मग मोठं कोणतंच दाखवायला काम ठळक त्यांच्याकडं नाही म्हटल्यावर आता त्यांनी गावामध्ये आम्ही आता कसं भाऊ आबा जातोच, गावामध्ये लोकांना भेटतोच, त्यांना विनंती करतो, मागचं काम झालेलं सांगतो, राहिलेलं करतो म्हणतोय, त्यातली बरीचशी कामं होते, एका दुसरं पुढं कमी मागं राहतंय, परंतु ह्या आमदाराला तुम्ही जाऊन त्याच्याकडून काम करून घ्यायचं हा तर विषय लांब राहिला. ह्याची फक्त भेट घेऊन दाखवा, मी तुम्हाला काही बी बक्षीस देतो. वाशीला जावा, भूमला जावा, परांड्याला जावा, पुण्याला जावा, मुंबईला जावा, त्या आमदाराची तुमची भेट होऊ शकत नाही, कारण ते त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये व्यस्त आहे. माझा उद्योगधंदा आहे, मला पैसे कमवायचे आणि तुमचं काय मागं माझ्या, अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. आरोग्यमंत्री झाल्यावर सहा हजार कोटीचा घोटाळा केला ॲम्ब्युलन्सचा, त्याच्यानंतर आरोग्य खात्याचा दोन हजार कोटीचा घोटाळा केला. किती घोटाळा केला एक मोठी लिस्ट निघल, आज काही इलेक्शन नाही म्हणून मी काही तुम्हाला सांगत नाही. आणि मग हे पैसे आपल्या मतदारसंघातल्या महिला भगिनींना, बचत गटाला आणि कुठंतरी रस्त्याला मुरुम टाकायला ही पैसे आम्ही देतो, अशा पद्धतीचं हे वातावरण करतायत. आपण ह्यांना आमदार आपल्या गावातला पूल करण्यासाठी दिलं होतं, रस्ते करण्यासाठी दिले होते, आणि ही गावात येऊन म्हणते तुम्हाला आम्ही मुरुम टाकून देऊ. अरे त्याच्यासाठी वेगळी योजना आहे ना, एम आर ई ची स्कीम आहे, पंचवीस त्या ठिकाणी पंच्याण्णव पाच आहे, ह्यातून ह्या शेत रस्ते होतात, ती योजना तुम्ही राबवणं गरजेचं होतं, परंतु ह्यांनी त्या योजना राबवल्या नाहीत आणि थातूर मथुर कुठंतरी एखादा शेत रस्ता करायचा, खिशातून गेलं म्हणायचं आणि आपल्या लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आपल्या गावाचा आत्ता कादरभाईंनी सांगितलं महत्त्वाचा पुलाचा प्रश्न आहे. असली ही जी मोठी कामं आहेत ही करण्याच्या ऐवजी जी गरजेची गोष्ट नाहीत त्या कामं करण्याकडे ह्यांचा भर आहे, ह्याचा आपण आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. मागच्या इलेक्शनला आपल्या महिला भगिनींनी बचत गटाचं हजार रुपये मिळाले म्हणून काही प्रमाणात मतदान तिथं केलं. महिलांनी हजार रुपये मिळाले म्हणून त्यांना मतदान केलं नाही.
महिलांना त्यांनी आश्वासन दिलं होतं की मी तुम्हाला बचत गटाच्या महिलांना उद्योगधंदा निर्माण करून त्यांना दहा हजार महिन्यांना मिळवून देतो. ही घोषणा केल्यामुळं महिलांनी त्यांना मतदान केलं. हजार रुपये पाच वर्षाला म्हणजे दिवसाला फक्त पन्नास पैसे येते. ह्या हजार रुपयासाठी महिलांनी त्यांना मतदान केलेलं नव्हतं आणि पाच वर्षात बचत गटाचा एक शब्द सुद्धा त्यांनी त्यांच्या तोंडातून काढलेला नाही. आता म्हणाले गेले जसं हजार रुपये दिले तसे आता बी देऊ आणि मतदान घेऊ. लोकसभेच्या अगोदर दिले, परंतु ह्यावेळेस महिला भगिनी फसल्या नाहीत आणि महाविकास आघाडीला त्यांनी मतदान केलं. परंतु ह्या महिला भगिनींना व्यवस्थित सांगणं हे आपल्या सर्वांचं कार्यकर्त्याचं काम आहे. आपण त्यांना सांगितलं पाहिजे की गेल्या वेळेस एकदा हजार रुपये दिले आणि तुम्हाला पाच वर्षामध्ये कसलंही बचत गटाचं अनुदान बँकेकडून अनेक लोकांना पैसे मिळतात, अनेकांना अनुदान करोडो रुपयाचं आपण आपल्या काळामध्ये मिळवून दिलं. ह्या योजना त्यांनी राबवलेल्या नाहीत, हे आपण महिला भगिनींना सांगणं गरजेचं आहे. मोठं कोणतंच काम नसल्यावर मग त्यांनी आता शॉर्टकट घेतला, म्हणाला लई मोठं काम सांगण्यात अर्थ नाही, आता महिना राहिला इलेक्शनला, डायरेक्ट महिलांना दीड हजार रुपये देऊ म्हणाले लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून. चांगली गोष्ट आहे, महिलेला दीड हजार रुपये मिळाले तर, परंतु हे पाच वर्षापासून महिलांना पैसे मिळाले असते तर आपण समजू शकलो असतो. महिला भगिनींना आपण सांगणं गरजेचं आहे की ह्यांनी फक्त इलेक्शन पुरतं एखाद्या महिन्यापुरतं ही पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. महाविकास आघाडी आल्यानंतर ह्याच महिला भगिनींना सरसकट दीड हजार रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपये महाविकास आघाडी त्यांच्या जाहीरनामामध्ये या ठिकाणी उल्लेख केलेला आहे आणि त्याची पूर्तता येणाऱ्या सरकार आणि महाविकास आघाडी करणार आहे, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आज चर्चा दीड हजार रुपये महिन्याला मिळाले पाहिजे ही चालू आहे, सगळीकडे चालू आहे, महिला कागदपत्र घेऊन फिरतायत. परंतु झालं काय, चर्चा आणि महिलांना हे दीड हजार रुपये मिळाले पाहिजेत त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु तुमचं जे आपले मूलभूत गरजा आहेत, मतदारसंघाचे विकासाचे काम आहेत, ती बाजूला पडलं. आपण ह्यांना आमदार एकवीस टी एम सीचं पाणी आणतो म्हणून दिलं होतं, आलं का पाणी? अहो सीना कोळेगावमध्येच अजून पाणी आलं नाही, तिथून साकत धरणामध्ये पाणी येणार, साकत धरणातून सोनगिरीमध्ये, तिथून मग आपला वाशी तालुका, इसरूप, हा तुमचं कडकनाथवाडी, अजून वाशी तालुक्याची तर चर्चाच नाही. सीना कोळेगावातच आपण तिथे चर्चा करत बसलोय.
ह्या शॉर्टकटमुळं आपण त्यांचं हे पाण्याचा प्रश्न आपला मागं पडला, आपला लाईटीचा प्रश्न मागं पडला, आपला युवकांच्या नोकरीचा प्रश्न मागं पडला, आपल्या दुधाचा पाच रुपयांनी भाव वाढला पाहिजे ही प्रश्न मागं पडला, आपल्या एम आर ई ची कामं बंद पडली. ही सगळ्यावर चर्चा आज बंद झाली आणि फक्त महिलाच्या दीड हजारावर चर्चा ही घडवून आणतायत. ह्याच्याबद्दल आपण लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे. आपल्या गावामध्ये लांब लचक मी काही बोलणार नाही. आपली महाविकास आघाडी आहे. उद्धव ठाकरे साहेब, पवार साहेब जे काही उमेदवार देतील त्यांच्या मागं आपण सर्वजण महाविकास आघाडीचं काम करू. आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणि महाविकास आघाडीचं आमदार या ठिकाणी निवडून आणायचंय, एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. आणि शेवटी एक मुद्दा बोलून भाषण संपवतो. शॉर्टकट महिलेची योजना मी तुम्हाला सांगितली, परंतु कायमस्वरूपी आपल्या अंध, अपंग महिला भगिनी, विधवा स्त्रियांना जे पैसे मिळत होते संजय गांधी निराधार योजनेचे, ती स्कीम चालू आहे का हो? तीन वर्ष तर त्याची बैठकच झाली नाही. त्याच्या पगारी तुम्ही का मंजूर केल्या नाही? त्याच्या बैठका का घेतल्या नाही? हा देखील प्रश्न आपण या ठिकाणी विचारणं गरजेचं आहे. ह्या स्कीम सुद्धा आपण परत एकदा आपलं सरकार आल्यावर चालू करू, कारण त्यातून एकदा पगार मंजूर झाली, म्हाताऱ्या माणसाला दहा दहा वीस वीस वर्ष पगार मिळते का नाही? परंतु ह्या पाच वर्षामध्ये तुम्हाला पगारीच मंजूर झालेला नाही. त्या सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्व गोष्टी करू, एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. दुपारचे बारा वाजले असताना सुद्धा आपण आपल्यासाठी थांबलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.